नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. इथे मी एक वापरात नसलेली एक अशी ब्रोकेटची मी साडी इथे यूज करणार आहे. तर या साडीचा पदर असा फुल भरलेला आहे आणि साडी अशी पूर्ण भरलेलीच आहे ब्रोकेटची. तर इथे आज मी या साडीच्या किनारीचा मी वापर करणार आहे. याच्यामध्ये मी एक प्लेन रेड कपडा घेतलेला आहे, तो अल्टरनेट लावून मी या किनारीचा कपड्यावर अशा हे करून शिवून घेणार आहे. यापासून मी एक handbag बनवणार आहे. तर इथे या नॉन वेवन कपड्यावर मी रेषा मारून घेतल्यात क्रॉसमध्ये, त्याला जोडून अशा पुढे वाढवत आहे. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा सेट करून घ्यायचा आहे. सगळ्या पट्ट्या अशा क्रॉस लावायच्या आहेत. अल्टरनेट म्हणजे एक किनार आणि एक प्लेन अशी एक लाल कपड्याची पट्टी अशा पद्धतीने मी इथे सेट करून घेते. मार्जिन बरोबर तेवढंच ठेवून शिलाई घ्यायची आहे, मागे पुढे करायचं नाही आहे. इथे जवळजवळ आता सगळ्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत. इथे आपण एक्स्ट्राचा कपडा कट करून घेणार आहे. इथे मी तेवढंच अस्तर घेतलेलं आहे कट करून आणि पुढे जो पीस उरतोय त्याचा पॉकेटसाठी यूज करणार आहे. इथे तेवीसवर म्हणजे सेंटर काढून घेते मध्ये, कारण तिथे आपल्याला सेंटरला दोन पीस लावायचे आहेत. इथे साडेचार बाय पुढे दहा इंच, दहा ते साडेदहा इंचाचा मार्क जागा उरलेली आहे. तर तेवढाच आपल्याला पीस साडेचार बाय साडेदहाचा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने दोन पीस लावणार आहे या ठिकाणी.
इथे फोल्ड करून एक इंचावर मार्किंग करून घेत आहे आणि पुढे असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे दोन पीस अस्तर लावून तयार करून घ्यायचे आहेत. हे इथे सेंटर मार्किंग केलं त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी दोन्ही पीस जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे अस्तरसहित जोडलेले आहेत. तर पुढे इथे मी फ्रंट पॉकेटसाठी तीन इंचावर मार्किंग करून तो पीस कट केलेला आहे. इथे मी झीप लावते आहे फ्रंट पॉकेटसाठी. कट केल्याचा तो पीस पण जोडून घेतला, त्याला दाबटीप घेते. इथे आतल्या पॉकेटसाठी मी झीपच्या वरच्या पीसला तो पीस जोडून घेतलेला आहे. वरच्या साईडची झीप आहे ना, तिला पीस जोडलेला आहे आणि हा फोल्ड करून घेते मी. इथे आपलं आतल्या साईडचं पॉकेट तयार झालेलं आहे, पाहू शकतो असं. इथे झीपला मी दाबटीप घेते, दुसरी बाजू नंतर जोडणार आहे. त्याआधी इथे आतून एक पट्टी घेतलेली आहे फोल्ड करण्यासाठी. इथे दोन्ही कोपरे मी पिनअप करून घेत आहे. त्याला क्रॉसमध्ये कट केलेला आहे तो. इथे पीस जोडून घेतल्यानंतर ती पट्टी लावून घेतलेली आहे मी ती झीप हाईड करण्यासाठी. झीपच्या बाजूला जी शिलाई दिसते त्यासाठी ती पट्टी लावलेली आहे छोटी. इथे आपण आता बंद लावणार आहे बॅगेचे. तर इथे सेंटरला मार्किंग केलं आणि पुढे म्हणजे दोन्ही साईडनं तीन तीन इंचावर मार्किंग केलेलं आहे. तिथे आपल्याला हे बेल्ट बसवून घ्यायचे आहेत.
बेल्ट बसवून झालेले आहे. आता साईड दोन्ही साईड मी असे ते पीस लावून घेणार आहे तिथे. इथे मी पायपिंग करून घेत आहे शिलाईवर. पायपिंग केल्यानंतर बॅगेला फिनिशिंग चांगलं येतं. इथे जवळजवळ पायपिंग आपल्या दोन्ही साईडची होत आलेली आहे. इथे बॅग मी उलट करून घेते आहे. इथे फ्रंट पॉकेट पाहू शकता. अतिशय म्हणजे अशी व्यवस्थित मोठी झालेली आहे बॅग ही. याचा लुक असा असेल. साईडने अशी लाल पट्टी खूप सुंदर दिसते त्याला कॉम्बिनेशन. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.